गावचा कट्टा या सदरामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आप आपण विधानसभा साकोलीच्या आणि साकोलीच गावामध्ये जमलेले आहोत आणि विधानसभेचा एक आढावा आणि चर्चा करण्याच्या दृष्टीने आपण एकत्र जमलेले आहोत. तर या क्षेत्रामध्ये आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. राष्ट्रीय पक्ष आणि अन्य पक्षाचे उमेदवारांनी भेटीगाठी व कार्यक्रम हे आयोजन केलेलं आहे आणि यामुळे आपल्या याच्यातून आपणाला कोण योग्य उमेदवार वाटतंय ते आपापली मतं आपणाला सांगायची.
साकोली विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये जे आता जे भावी उमेदवार आहेत त्यांनी आपले जवळजवळ वीस पंचवीस वर्ष या विधानसभेत आपला कार्यकाळ पूर्ण केलेला आहे, पण पाहिजे त्या प्रमाणात इथं विकास झालेला नाही आहे. त्यामुळे या विधानसभेत आता परिवर्तनाची गरज आहे आणि म्हणून माझी विनंती आहे आणि माझं वैयक्तिक मत आहे की इथं परिवर्तन होण्याची आज अत्यंत आवश्यकता आहे आणि हे परिवर्तन डॉक्टर सोमदत्तजी करंजेकर किंवा भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या उमेदवारच हा या विधानसभेतून परिवर्तन घडवून आणू शकतो असं माझं मत आहे.
या विद्यमान जो या साकोली विधानसभा क्षेत्राचा जो विद्यमान आमदार आहे, हा एक वेळा खासदार राहिलेला आहे, परंतु निव्वळ बाते मंबाट करून या क्षेत्राचा विकास न करता वरवर घोषणाबाजी, मोठ्या मोठ्या सभा घेणं आणि हल्लाबोलाचे असे अनेक कार्यक्रम घेत असतात, परंतु प्रत्यक्षात ते काम जमिनीवर उतरत नाही. त्यामुळे या विधानसभेमध्ये डॉक्टर सोमदत्त करंजेकरच हे योग्य उमेदवार आणि योग्य न्याय देणारे व्यक्ती असतील.
बोला, आपण काय सांगणार?
आज या येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये आम्हाला असा उमेदवार पाहिजे की तो जगाच्या जे काही हित साधत असेल असा उमेदवार आम्हाला पाहिजे. आणि असे एक फक्त नावाचे नेते असतात, देता कुणी नाही या समाजामध्ये आणि या जगामध्ये असा कोणी निर्माण झाला नाही. आता भविष्यामध्ये पाहू, जो उभा राहील, जो निवडून तो आपला उमेदवार आम्ही समजू आणि आपण योग्य माणूस निवडून मतदान करू. खतम.
महिला वर्गाने लाडकी बहीण योजनेसंबंधाने काय सांगणार आपण?
महिलांचं जे हित साधलं असेल तर ते आमच्या भारतीय जनता पक्ष पार्टीनं आणि महिलांसाठी त्यांनी असंख्य असं महिलांना सन्मान द्यायचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे. महिलांचा जो विचार केला असेल गॅसपासून तर आधी आपण धु- धुरामुळे आपले म्हणजे जीवन हे खराब होत होतं, त्यांचा विचार जरी केला असेल तो भारतीय जनता पार्टीने. त्यामुळे आणि आपल्याला एक रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून जे आपल्याला आज
लाडकी
लाडकी बहीण योजना जी आणून दिली आहे आपल्या सरकारने, तर खरंच त्यामध्ये आपण महिला कोणताही आपला, कारण घरचे लोक पाहिजे त्या प्रमाणात महिलांना देत नस पैसे वगैरे देत नसतात. त्यांना कोणतंही कार्य म्हणजे साधन घ्यायचं असेल तर आमचा एक लाडका भाऊ म्हणून आम्हाला महिलांना जे पंधराशे रुपये दिलं त्या त्यामुळे आम्ही ह्या महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि असंच कुठंतरी महिलांचा सन्मान व्हावं आणि ह्या सन्मानासाठी भारतीय जनता पार्टीची समोर आपलं जे दाखवत असतं स दाखवत असतं, त्यामुळे भारतीय महिला भारतीय जनता पार्टीच हे महिलांचं हित साधू शकतं, एवढं माझं मत आहे.
बरं, यापूर्वीच यापूर्वीच्या काँग्रेस पक्षाच्या च्या उमेदवार होते विधानसभा क्षेत्रामध्ये, त्यांच्या कामावर आपण खुश आहात का?
यापूर्वी जे आमदार होते नानाभाऊ, त्यांच्या कामावर इथली जनता खुश नाही आणि आपण मी सुद्धा खुश नाही.
धन्यवाद. महिला वर्गामधून
नाही, महिलांसाठी त्यांनी अशा कोणत्याच योजना आणलेल्या नाही आहेत आणि महिलांचा हित जसा पाहिजे आपल्या क्षेत्रामध्ये, महिलांसाठी एखादी योजना जरी पाहिजे आपल्या क्षेत्रामध्ये, ती एकही योजना आपल्या क्षेत्रामध्ये आणलेली नाही आहे.
जवळ
फक्त बोलतात, बोलापुरतेच त्यांचे काम आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटते की जे काम आहे आपली भारतीय जनता पार्टी सरकार करत आहे आणि लाडकी योजना आहे ती आपल्या भारतीय जनता पार्टीनेच आणलेली आहे आणि महिलांचा संरक्षण, महिलांना मान सन्मान हे फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. त्यामुळे मी माझ्या महाराष्ट्र राज्य सरकारचे माझ्या तालुक्याच्या वतीने खूप खूप अभिनंदन करते आणि आभार मानते. हे माझे मत आहे.
धन्यवाद. Maharashtra live news राज्य प्रतिनिधी मदन कमाणे, कॅमेरामन प्रफुल देशमुख.
देशमुख.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.